शेळीपालन करताय, लहान पिल्लं तुमच्याही फार्मवरती आहे, अशी एक गोळी सांगतो जी की तुमच्या फार्मवरती असलीच पाहिजे. मित्रांनो, लहान पिल्लं असल्यानंतर शेळीच्या पिल्लांना एक एक दीड दीड महिन्याच्या पिल्लांना जुलाब लागणे साहजिक आहे. आणि या जुलाब लागल्यानंतर आपण काय करतो, यायला मालक ती पिवळी गोळी दिली होती बघा जुलाबाची, ती गोळी कोणती दिली, त्याच्यात कंटेंट कोणते आहे काही घेणं देणं नाही, फक्त पिवळी गोळी दिली होती. मग काय होतं, पिल्लाला फरक पडत नाही, दोन दोन तीन तीन दिवस पिल्लू जुलाब करतं आणि पिल्लू मरून पडतं. तर मग अशा वेळेस काय करायचं मित्रांनो, हे बघा माझ्या हातात आहे ही नोरफ्लॉक्झेसिन कंटेंट असलेली नोरफ्लॉक्स TZ गोळी. याच्यामध्ये नोरफ्लॉक्झेसिन आणि टिमॅडाझॉल हे कंटेंट आहे. लहान पिल्लांच्या हिरव्या जुलाबावरती जबरदस्त काम करते मित्रांनो. चारा खाणाऱ्या पिल्लांना हिरवे जुलाब ज्या वेळेला लागतात, तुम्ही जर आपला खाण्याचा सोडा, खाता सोडा आणि ही गोळी जर दोन टाईम अर्धी अर्धी जर दिली, एक गोळी खूप महाग आहे, जवळपास 10-11 रुपयाला एक गोळी येते. जर तुम्ही सकाळ संध्याकाळ अर्धी अर्धी जर दिली किंवा एक एक जरी दिली मोठ्या पिल्लाला, तर जुलाबाला एकदम शांतपणे फरक पडून जातो. गाभण शेळीला चालत नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि लहान पिल्लामध्ये तुम्ही जबरदस्तपणे यूज करू शकता. गोळ्या औषधाच्या माहितीसाठी जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, ज्याची फीज आहे त्याच्यामध्ये जर ॲड व्हायचं असेल तर नक्कीच रंधे भैया शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आणि फ्रीमध्ये नॉलेज तुम्हाला या यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती मिळत राहील, तसं इथं फॉलो करून घ्या, फुकटमध्ये तुम्हाला भेटत राहील नॉलेज. धन्यवाद, bye bye, love you all. रंधे भैया शेळी पालन फार्मला फॉलो करून घ्या. बघू शकता, दोन पाठी आणि एक शेळी.